मित्रांनो नमस्कार, आपले स्वागत आहे Spardha Pariksha Margadarshak या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची माहिती जी आहे ती आलेली आहे महाराष्ट्र शासन जलसंपदा विभागातर्फे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्यासंबंधी बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, या ठिकाणी जी आहे ती जलसंपदा विभागाची जी सरळ सेवा भरती आहे त्याचे परीक्षेचे वेळापत्रक जे आहे ते जाहीर करण्यात आलेले आहे. तर आपण बघूया की कोणत्या दिवशी कोणत्या पोस्टची एक्झाम जी आहे या ठिकाणी राहणार आहे. तर मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर देण्यात आलेली आहे. तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर जाऊन ती जाहिरात पूर्ण बघू शकता. त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, तुमची जी त्या परीक्षा आहे ती सत्तावीस डिसेंबरपासून चालू होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, जवळजवळ आता अकरा दिवस तुमच्या एक्झामसाठी राहिलेले आहे. तर सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस सकाळी नऊ ते अकरा वाजेपर्यंत प्रयोगशाळा सहाय्यक या पदाची एक्झाम आहे. त्यानंतर सत्तावीस डिसेंबरला एक ते तीन वाजेपर्यंत सहाय्यक आरेख आरेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, वरिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक यांची एक्झाम आहे. त्यानंतर त्याच दिवशी पाच ते सातपर्यंत सहाय्यक भंडारपालची एक्झाम आहे. त्यानंतर एक दिवसाची गॅप आहे. नंतर एकोणतीस तारखेला तुमची तीन एक्झाम आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, भूवैज्ञानिक सहाय्यक आणि आरेखक, आणि त्यानंतर कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. त्यानंतर डायरेक्ट मित्रांनो एकतीस डिसेंबरला तुमची एक्झाम ठेवण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर दप्तर कारकून, मोजणीदार आणि कालवा निरीक्षक यांच्या एक्झाम जे आहे ते एकतीस डिसेंबर ते दोन जानेवारीपर्यंत या तीन दिवस चालणार आहे. तर मित्रांनो, हा संपूर्ण टाईमटेबल तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते.